अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी किंवा सकाळी उठल्या उठल्या 21 दिवस हा स्वामींचे 3 शब्द बोलायचे आहेत. तर ते 3 शब्द कोणते आहेत आणि या जे 3 शब्द तुम्हाला बोलायचे आहेत तर त्यासाठी तुम्हाला कोणते अटी नाही, नियम नाही, काहीही नाही. तुम्ही हे कधीही हे स्वामी महाराजांचे 3 शब्द बोलू शकतात. तर आज आपण या व्हिडिओमार्फत बघून घेणार आहोत, जाणून घेणार आहोत की ते 3 शब्द कोणते आहेत आणि ते कशा प्रकारे तुम्हाला बोलायचे आहेत. तर त्याआधी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे मला नक्की विचारा. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला स्वामी महाराजांचे ही 3 शब्द बोलायचे आहेत किंवा सकाळी उठल्या उठल्यासुद्धा तुम्ही हे स्वामी महाराजांचे 3 शब्द बोलायचे आहेत. त्याचबरोबर जर तुम्हाला दुपारी कधीही वेळ असेल तर त्या वेळेससुद्धा तुम्हाला ही 21 दिवस हे वाक्य तुम्हाला बोलायचं आहे, हे शब्द तुम्हाला 21 दिवस बोलायचे आहेत. तुम्हाला काय करायचं आहे की तुमची जी इच्छा आहे ती इच्छा आधी स्वामी महाराजांना सांगायची आहे, मग ती कोणतीही इच्छा असो. बघा, माणसाच्या प्रत्येक जीवनामध्ये सुख दुःख हे लगातार चालूच असतं. ज्यावेळेस सुख येतं त्यावेळेस आपण देवाला विसरून जातो, आपण देवाचा आपल्याला विसर पडतो. पण ज्यावेळेस आपल्या जीवनात दुःख येतात त्यावेळेस आपल्याला देव हे लगेच आठवत असतात आणि आपण देवाची सेवा करायला सुरुवात करत असतो. पण बघा, ज्यावेळेस आपल्या जीवनामध्ये सुख असो किंवा दुःख असो, तुम्ही ज्यावेळेस दररोज नित्यनियमाने जर देवाचं नामस्मरण केलं तर तुम्हाला कधीच कोणती अडचण येणार नाही. आता आपल्याला प्रत्येक वेळेस ह्या जीवनामध्ये प्रत्येक सुखादुःखाला सामोरं जावं लागतं, अडचणीला सामोरं जावं लागतं. पण आपण जर तुम्ही जर 21 दिवस जर हे शब्द बोलून बघितले, हे 3 शब्द, तर बघा तुम्हाला छान असा रिझल्ट या सेवेने जाणून येईल. अनुभवाल तुम्ही स्वतः की किती तुमच्या जीवनामध्ये या 3 शब्दाने फरक आलेला आहे. या 3 शब्दाचा महिमा तुम्हाला लवकरच कळून येईल, जास्त दिवससुद्धा लागणार नाहीत. 21 दिवसाची जर तुम्ही ही सेवा केली तर 3 दिवसाच्या आतसुद्धा तुम्हाला या सेवेची प्रचिती येऊ शकते. इतकी ही सेवा खूप म्हणजे खूप प्रभावी आहे. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, रात्री झोपण्यापूर्वी 21 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. 21 दिवस लगातार तुम्हाला झोपायला, ज्यावेळेस आपण सर्व काही घरातली कामे आटोपतो, सर्व काही कामे आवरून घ्यायची आहे आणि देवघरासमोर जाऊन बसा किंवा तुम्ही बेडवरसुद्धा जाऊन बसल्यावरसुद्धा हे तीन शब्द बोलू शकतात किंवा सगळ्यात उत्तम तुम्ही देवघरासमोर आसन टाकून बसून तिथंसुद्धा हे शब्द बोलू शकतात. तर ते शब्द कोण? प्रत्येक स्वामी भक्तांच्या आवडतं हे वाक्य, प्रत्येक स्वामी सेवेकरांचं आवडतं हे वाक्य, प्रत्येक भक्तांचं आवडतं हे वाक्य, ते म्हणजे स्वामी महाराजांचं नामस्मरण. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ज्यावेळेस हा शब्द, हे वाक्य तुम्ही ज्यावेळेस मुखात घेचाल त्यावेळेस तुमच्या जीवनातील ही विघ्न आपोआप नष्ट होतात, आपोआप दूर होतात. बघा, ज्यावेळेस तुम्ही दररोज जर हे नामस्मरण केलं, दररोज हे स्वामींचे तीन शब्द बोलले 21 दिवस म्हणा किंवा तुम्ही दररोजही कितीही एनी टाईम कधीही तुम्ही स्वामी महाराजांचं नामस्मरण करू शकतात. याला कोणतेही नियम नाहीत, कोणतीही अटी नाहीत की तुम्ही ह्याच टायमाला बोला, त्याच टायमाला बोला किंवा हे नियम हे अटी, याला अजिबात नियम अटी नाहीत. तुम्ही कोठेही उठता बसता, कोठेही काय काम करता, चालता बोलता, कधीही केव्हाही तुम्ही स्वामी महाराजांचं नामस्मरण करू शकतात. पण जर तुम्हाला वेळच नसेल तर तुम्ही स्वामी महाराजांचं नामस्मरण रात्री झोपण्यापूर्वी निदान एक माळ किंवा 11 वेळेस किंवा 21 वेळेस तर आवर्जून स्वामी महाराजांचं नामस्मरण करा आणि नंतरच झोपा. त्याचबरोबर सकाळी उठल्या उठल्याही स्वामी महाराजांचं नामस्मरण मुखात घ्या. बघा, तुमच्या जीवनातील जे काही अडचणी, जे काही संकटं, जे काही विघ्न आहेत ते हळूहळू दूर होतीलच. कारण ज्यांच्या जीवनामध्ये आहेत स्वामी समर्थ त्याच्या जीवनात कसलेच नाहीत विघ्न. कारण स्वामी समर्थ असल्यावर आपल्याला कशाची भीती? बघा, स्वामी महाराजांचं वाक्यच आहे, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे. ज्यांनी स्वामी सेवेत आले, ज्यांनी स्वामींचा हात धरला, ज्यांनी स्वामींच्या जे काही विचार आहे त्या विचारावर चालले, त्याचं जीवनात कधीही वाईट होणार नाही. त्याला स्वामी महाराज योग्य तो मार्ग दाखवतात, त्याला योग्य त्या मार्गावर नेतात, त्याचं कधीच वाईट होणार नाही हे स्वामी महाराज काळजी घेतात. त्याचबरोबर आपणही योग्य त्या वळणावर गेलं पाहिजे, योग्य त्या चांगल्या विचारावर वागलं पाहिजे, तरच स्वामी भक्त म्हणून आपण ओळखले जाताल. तर ही सेवा तुम्ही एकदम श्रद्धेने विश्वास ठेवून आणि एकदम स्वामी महाराजांवर सर्व काही सोडून तुम्ही ही सेवा एकदा करून बघा. ही सेवा तुम्हाला 21 दिवस करायची आहेच, पण तुम्हाला या सेवेचा अनुभव 21 दिवसाच्या आतच तुम्हाला येईल. कोणाकोणाला लवकरात लवकर या स्वामी महाराजांच्या सेवेचा अनुभव येईल किंवा कोणाला उशीर लागेल, पण एक दिवस तुमचा असा येईल की तुमच्या जीवनात जे काही अशक्य गोष्टी होत्या त्या तुम्हाला मिळून जातील. जीवनातील सर्व संकटं, सर्व दुःख, अडचणी हे दूर होतीलच हळूहळू. त्यामुळे स्वामींचं नामस्मरण हे करत जावा, कारण ज्यावेळेस आपण स्वामींचं नाम जपतो त्यावेळेस प्रत्यक्ष स्वामी महाराज आपल्याला जपतात. प्रत्येक अडचणीतून, प्रत्येक संकटातून ते आपल्याला मार्ग दाखवतात. चांगल्या म्हणजे चांगलं काय आहे, वाईट काय आहे हे आपल्याला स्वामी महाराज प्रत्यक्ष सांगतात आणि योग्य त्या वळणावर स्वामी महाराज आपल्याला घेऊन जातात. तर प्रत्येक ताई आणि दादांनो, तुम्ही आवर्जून रात्री झोपण्यापूर्वी 21 दिवस हे स्वामींचे हे 3 शब्द आवर्जून बोला आणि बघा तुमच्या जीवनात किती छान छान अनुभव तुम्हाला अनुभवायला भेटतील. आणि त्याचबरोबर तुमच्या ज्या काही संकट अडचणी आहेत तर ते तर दूरच होतील, पण स्वामी महाराजांचा अखंड आशीर्वाद, अखंड कृपा तुमच्यावर राहणार म्हणजे राहणारच. तर आजचा व्हिडिओ असा होता. जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की जरूर करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आवर्जून करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत माझ्या सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.